चला आज दाखवते तुम्हाला मस्त मटकीची उसळ दाखवणार आहे. बिना मसाल्याची उसळ दाखवते. पूर्वीच्या काळी मसाला वगैरे वापरलं जायचं नाही, जे घरगुती जे चटणी लाल तिखट असायचं तेच वापरलं जायचं. पण आज आजकाल तसं नाही, भरपूर वेगवेगळे मार्केटमध्ये मसाले येतात आणि ते चवीसाठी आपण वापरतो. त्या मसाल्यामुळे ॲसिडिटी म्हणा, पित्ताचा त्रास होतो. तुम्हाला माहीत आहे काय, कल्पना आहे का, मसाले जास्त खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा आणि पित्ताचा त्रास होतो. तर शक्यतो टाळावेत ह्या वस्तू ज्या आहेत त्या टाळाव्यात. कधी तर आपलं चवीसाठी वापरायला हरकत नाही, पण जे नेहमी रेग्युलरच्या ज्या भाज्या असतात घरगुती लाल तिखट वापरूनच भाज्या के केल्या पाहिजेत. आपलं आरोग्य जपलं पाहिजे.
चला गप्पा मारून झाले, आता उसळीकडे वळू. तर दोन मोठे चमचे तेल घातलेले कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेऊ. जिरं मोहरीसुद्धा तडतडलेले. आता घालू आले लसणाची पेस्ट एक चमचा. त्याच्यामध्ये चॉप केलेले मिडियम दोन कांदे घेतलेले आहेत, ते ॲड करू. आता चांगलं ब्राऊन कलरचा कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. एक चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, चवीनुसार मीठ. आता घालू त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. आता हे चांगलं तेलावरती कांदा जो आहे ब्राऊन कलरचा भाजून घेऊ अशा पद्धतीनं. आणि जे मटकी आहे ती धुतलेली, ती मटकी देखील भाजून घ्यायची आहे कांद्याबरोबर. थोडंसं भाजल्यानंतर त्या मटकीच्या उसळ म्हणा किंवा रस्सा म्हणा तो छान लागतो. मटकीला थोडंसं भाजल्यानंतर टेस्ट वेगळी लागते आणि कच्ची टाकल्यानंतर वेगळी टेस्ट लागते. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आता ही मटकी झालेली आहे आपली भाजून. तर ह्याच्यामध्ये कोमट पाणी जे असतं अर्धी वाटी फक्त पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. वाफेवरतीच ही भाजी छान उसळ शिजवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पाणी ॲड करून झालेलं आहे. वर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं फक्त बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनटामध्ये आपली चांगली उसळ तयार झालेली आहे. हे पहा, आता वरून म हे मस्तपैकी त्या घालू कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट नंतर का घालायचं आहे, तर ती भाजी जे कुठली पण भाजी असू दे, शेंगदाण्याचं कूट घालून शिजवलं तर ती पांढरी पडते, म्हणून शेवटी वापरायचं आहे. आता हे का कूट घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गरमागरम आपली उसळ तयार आहे मटकीच्या मोडाची. ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. उसळ खायला मस्त लागते, नक्की करून बघा अशा पद्धतीनं. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.